अरे त्याची यश सोन्यामध्ये काहीतरी होते बाबा. काढते भाऊ चेतकला काढते. व्हिडिओ माझा क्वालिटी यायला बरं संदीप पाटील.
ओके, ते पोरग डायरेक्ट व्हिडिओ शूटिंग करा, त्याच्या जवळ सगळं नाही ते.
नाही नाही चेतक इमानदार आहे बरं.
हा,
निका आहे चेतक निका. व्हिडिओ व्हिडिओ काढले माहिती आहे संदीप भाऊ. व्हिडिओ मध्ये चेतक निका आहे. चेतकला आता मिनिटं कमी पडली.
चेतक बकड गेलाय, स्वतः पडलंय त्याच्यावर, स्वतः त्याच्यावर पडलंय.
हा
दहा मिनिटं तर पडणार.
हा पळा पळा वाढव खेळणार होय. गेला बघ गेला बघ. हा चेतक म्हणालो चेतक दोन्ही नंबर एक हात आले.
बस व्हिडिओ मध्ये बोल नको काय,
तिकडे जापर लागले. व्हिडिओ व्हिडिओ कडे फोकस कर.
तू काहीच बोल नको.
फक्त व्हिडिओ करायला तेव्हा का त्या आल्याची तयारी कशी आहे मात्र संदीप भाऊ.
हम्म,
बरं बेजार व्हायला ते वा काहीच बनायचं नाही. जांभूळ माय उन्हाळी जांभूळ. कसं आहे परदी पाटील, कशी आहे पायरे? दोन मिनिटं झाली टक्कर, अडीच मिनिटं झाली टक्कर. पलीकडची येऊ दे, पलीकडची येऊ दे.
पलीकडचे काही नव्हतं.
वाघ कसा तरी की रे.
पलीकडलं पलीकडलं माया म्हणा खांबाळचं होय काय की.
हा खांबाळचं नाव आहे, खांबाळा पिलू नाही एवढा.
पलीकडलं पलीकडलं ते
ते ते ते याच्या हिरूचं कोणतं चेतकच्या हिरूचं.
ते कुठलं तरी वरवाटचं वाट आलंय.
हॅलो हॅलो हॅलो. हा बा म्हणलो की अयो बा फिरला का फिरला.